नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
काठी नारळ काढता
आज आपण आहोत आमच्या बावडीवर, भरडावर.
भरडावर.
भरडावर म्हणजे इथे आमची विहीर आहे आणि इकडे नारळ धरले आहेत, ते नारळ पाडायसाठी आलो होतो. आज आहे रंगपंचमीचा दिवस कॅलेंडरप्रमाणे, पण आमच्या गावात आज आहे गाव होळी. आज आमची गाव होळी पहिली घातली आहे आणि 7 दिवसाचा शिमगा असतो आमच्याकडे आणि 7व्या दिवशी धुळवड. तर त्याच्यासाठी जायचं आहे देवळात, पण त्याच्या आधी आलो आहे आम्ही नारळ काढण्यासाठी. तर <laughs> नारळ काढायसाठी नवीन मशीन आणली आहे, विजय गावकर यांनी स्वतः बनवलेली आहे.
नारळाची नवीन मशीन आणली आहे, स्वतः बनवलेली आहे.
आता ती नारळाची मशीन बघूया आता कसे नारळ आपल्याला पाडायला मिळतात. तर हे विजय गावकर हौशी कलाकार, प्रत्येक बाबतीत हौशी. काय असेल, कुठे खेळायचं असेल, कुठे नाटक असेल, काय असेल, काही करायचं असेल, कामाविमामध्ये एक नंबर सगळीकडे. आता हे नारळावरती यांनी काठी लावली आणि नारळ पाडायचे आहेत. काठी अडकवल्या व्यवस्थित बऱ्याच प्रयत्नानंतर. तर बघूया आता नारळ पडतात का खाली.
म्हणून
चला चला येऊन दे. अरे आ हे बघा, अख्खी पेंटच्या पेंट खाली येली मस्तपैकी.
अख्खी पेंडच पडली.
एक झाला. चला आणि किती रवले?
दुसरे दोन पिक्की
काढू काय होते, काढ काढ काढ. हा एक पडलो.
दुसरे पेंड एक राहिलो. हा
अजून नारळ असा तिकडे, या बाजून बघूया. नाही नाही लागलो. किती कसरत करूची लागता आधी बघ. आता हे अडकवलं नाही सर, असून वडता. आता मराठीचा पुढे मालवणी, आम्ही असाव मालवणी, मधी मधी मराठी, मधी मधी मालवणी आमचा. ह्यो काय खांब घेतला का वादासाठी? <laughs> हे धर धर तसंच धर, तसंच धर, बघूया. असं असं धरलेलं तसं खांब धरतो तसं. ह्यो आता काय वत्ता काय. <laughs> चल हल, थांब थांब. आणि परत एकदा काठी लावून काढ तू.
हे काढूया हे.
वाटतात ते पिकलेले सगळे काढून टाक, उगाच नको लोकांची भर नको आपली. हे आपले येतात, आम्ही कोण येणार नाही. कोण येतात आपले बुतू पाय घातले आणि काय गेले घरात घेऊन.
हा आता परत
हा दुसरा शॉट आणि उत्तम प्रतीची गोलंदाजी आणि त्याचसोबत हे बॉल बॅटवर जातोय आणि हा एक चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर, 4 रन.
एक चेंडू.
3 पडले. अरे गेलो का बावडेत? नाही नाही जाऊ तो खरा. पहिला तर लय भीती होती. पडलो पडलो,
एक राहिलो फक्त.
एक राहिलो. काढूया, थांब, उचलूया, थांब ते का खाली खाली.
सुचित आपलं जिंदाबाद.
एक टेम्पो घेऊन, एक टेम्पो हा ना.
हय आणू हय हय ताकद येतली, मसवट्या ताकद येता, थंयसून उचलून आणूची लागतली.
किती?
काडल्यान राव वड. हा चला, एकावरचे झाले झाले ना.
एक रवलो तिथे.
तो एक पिकरवलो येतलो तो पटकन.
टाकीवर हो.
तो कोणाचो रे, तो घरटो कोणाचो?
झोरो.
तर ही आमची बावडी अशी गेल्या वर्षी बऱ्याच वर्षांनी आजोबांच्या काळात बांधलेली. गेल्या वर्षाक मूर्त काढून ह्या चार कामगारांनी, विजय गावकर आणि त्यांचे सहकारी यांनी उसपान आमका एवढ्या मेहनत करून काम करून दिल्यानी. 3 दिवस मेहनत करूची लागली याच्यावर, होय ना? 3 दिवस आहेत ना रे, सकाळपासून संध्याकाळ तक. तर बघूया ह्या वर्षी विचार असा परत उसपाचो, बघूया कसो काय वेळ मिळता तो. चल एकावर झाला, आता काढूया कडेसून.
रवलो.
ह्याच्यावरच्या रवले नाही, सावळा इलेत मग त्याच्यानं काय दिसत नाही. हे केळी, ह्याचे केळी काय कधी खाल्ले नाही, कारण वांढरांनी कधी ठेवलेत नाही ह्याच्यावर केळी.
काय खाते?
काय खातले हे नुसते पानांसाठी आपले म्हणून केळी लावलेले आहेत. इकडे ह्या भागात आमचे सगळे काजी वगैरे सगळे वरती. कालच या सगळा साफ केलं आहे, थोडा अजून बाकी आहे साफ करूचा. बघूया कधी गावता येळ तो. आमच्याकडे येळ भरपूर ना, रिकामीच कायम. आता काय करतो त्याच्यावर? रे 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 रे, काठी हलकी आणून पटकन उचलतं.
ते होत थोडे बारीक बारीक भांडूक होत.
बांडूक मारण्याचे, बांडूक 4 इथे इथे 2, थोडे दिसत नसतले इथे, इथे सर 2.
खाली एक.
पाणी मस्त हा. गेल्या वर्षी साफ
थोडे पाठवणे होता.
हो चाय दुधाच्या चाय सारख्या दिसत होता गेल्या वर्षी. तर आता हे साफसफाई केल्यानंतर या कसा दिसता आता बघ व्यवस्थित. अजून ह्या वर्षी करशील तर आणि चांगला निवाळ त्याला. काय करतो बाहेर जाऊचा? हय ते सांग ढ्यांग पाडता खडे जात. ये मारल्या उडी. येऊ काय का बाहेर? ए पुढे घे, पुढे घे, अडकली.
त्या ह्याच्यातच घाल ना मच्छी केलातच होय त्या खालच्या एका त्याच्यावर टेकून ढकल पुढे. वरच्या वरच्या नाही जायत. हा नाही येत. ह्यांना नाही जमायची काढू ह्या बाजून. हा हैसून मी उभं आहे थंयसून नाही येवचे. एक काज बावड्या लिहिलेली भिडसावून टाकला, नाही तर पाना सगळी बावडेच जाय होती. आणि ह्या कसला रे काय ह्या केला होता? हैला काय तोडला? एक नानो ना, एक नानो नाण्याचा झाड तोडला. काय समजला नाही तर विचारा बाबा, सांगता लाव कमेंटमध्ये. हा नाना <laughs> नानाचा झाड एक तोडला आणि टांग. चल आज घसारती लागता बाहेर बाहेर इलो पोटापुरते पडतात. बघूया अजून किती गावतात ते. नाहीतर काय इकडे काय येऊ गावत ना. आता वर कोण चढताला? चढणाऱ्याक सांगला तर तो त्याका टाईम नाही. सांगला काय टाईमच देतो लोक, कधी येतच नाही तो. कमळाकर भाऊ अपॉइंटमेंट घेऊची लागतली आता. खालचे सगळे पिकले, वरचे वरचे कोवळे आहेत ना. पडू घ्या अडा 8 3. त्या बाजू खत काय रे? हो बाबा ह्या बाजू लाल आकडे भुतू येऊ काय पिकलो हा. बावडेच जायत खाली. काठी एवढी ला कसली खडेची काठी एवढी लांब सरळ गावली तुका. आपलं तसलं धुकावर म्हणून जमता. या येऊन दे. ए चौकात रे. हा वध वध खाली बघून वध आता. चालू कर. हा हा हय हय हय. तो एक लाल वालो अरे तकडे रे, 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 पडली.
टबलाच झाली आधी नारळाची. असंच नारळ बरे ते सगळे. ते जेवढे दिसतात ना तुका हिरवे असले ते सगळे पिके होत.
नाही, हे आता हे एक आणि
हयते दिसतात ना तीन, ते तेवढे.
चार तेवढे.
आणि तो लाल वालो एक, तो पिकलो हा तो. का मग येऊ नको इकडे एवढ्यात. अगं पाणी लावू का जेवू काय?
पाहिला होता.
भट सांगता हात लाव, तुम्ही सांगा पान लाव, पाय लाव. उचल हला. अडाकली रे. आ इली इली इली. आणि व्हायचं बाहेर बाहेर वड आईला. चल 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 चल. वत्ता आणि तो सांगत नाही हा.
वाजवल्याशिवाय देव येता.
वाजवल्याशिवाय देव येता. देव बघूच. चला येणार.
येळार येळणी शिमग्याचं खेळ म्हणतात तो.
हा
येळार येळणी शिमग्याचं खेळ.
हा ऐका गेला नाही रे व्यवस्थित. काय तर म्हटलंस तर ऐका गेला नाही. पडतले.
पडती थोडं आपले.
अड अड अडे येऊन दे. हट. वडू काय धरू?
काय म्हणतो आज ओळख लाग.
थांब वडूया. थांब. तीन म्हटल्यावर वड, असे ओढू नको, मी पाठी पुढे होताला.
हा तीन. अरे पुढं
माडी येत. माड आला लागलो सगळं. खंय लागला? हा एक पडलो. आता ही आता हळद, ही असा हळद काढूची हा.
काढलं.
बघूया आता कधी काढूक गावता ती हळद. आता तशी कशी दाखवाय गेली ती आता.
ही काय?
हां, ही हळद गावठी हळद.
अच्छा, अशी हे लावला का अशी हळद येतली.
हे आता हे आता हे कांदे आहेत, त्यांका हळद दिलेली आहे. हे हळद हळद आजूबाजूचे आहेत ते सगळे काढून हे कांदे आहेत ते परत पावसाच्या टायमाक परत रुजत घालायचे का परत ते हळद त्याची तयार होतली.
परत कांदे तसेच लावायचे परत.
<clears throat> बघूया आता ह्या मेहनतीन नवीन मशीन आमची ही लांब लचक काठी विजय गावकरांची. धन्यवाद विजय गावकर.
धन्यवाद.
आता मालवणी झाला, आता मराठीत परत येऊ गया. तर एवढे नारळ आमका गावले होत, त्यासाठी तुमचे जाहीर आभार. भरपूरसे नारळ गावले ना, तर ह्या आमच्या काय पदरात पडणार नाही होते इतके, एक <laughs> दोन चारच गाव नव्हते याच्यातले.
आता नारळ भरता असा. आता होळीकडे नेऊन वाटता, माका वाटता ह्यो इकूक बसतलो हा, दुकान लावतलो हा.
दुकान लावूया 25-25 रुपयाला लावूया नारळ.
हां, 125 रुपयान म्हणता एक नारळ. तर बघूया सोडण्यासकट किंमत सांगल्या ना तर आपल्या सकट ती.
सोडणार तू काय आम्ही बघायला लावला केदो तो सोडणार सावकार आयो नारळ आमचो सोडणार सावकार हा.
हां, होतो नारळ फक्त दिसतात मोठे. हां,
फळ केदा आता तुका दिसताला मग. फळाची जिम्मेदारी आम्ही घेत नाही.
केळी असते. हे केळी बघा कसे मस्तपैकी हत. ते त्याका काय काय धरलाच नाही ना, तर असतात त्याहून नेले नसते आज होळीकडे, नाही तर दुकानात ते ठेवले नसते, पण ते काय लागलाच नाही.
होय होय त्या दिवा काय रे पपलो नारळ घेऊन होळीकडे काय लावता नाही रे.
आता कडे तुमका दिसत नाही, तकडे लांब तकडे या मेलेल्या माणसांचा घर बांधलेला हाव.
मसवटो मसवटो म्हणता होता का?
हां हां, मसवटो म्हणतात तो.
हा
ह्या उडिया होया.
नारळाचा उडिया
हां, नारळाचा उडिया, त्याच्यावर उडी मारता कधी संध्याकाळचो ह्यो.
संध्याकाळ उडिया मारता. उडिया म्हणजे काय तर सांगलो काका, ज्यांका मालवणी नाही त्यांका कळतला कसा.
हां, उडिया म्हणजे ह्या भात आम्ही जोडताव त्याचा उडिया केलेला सरलो.
भात जो जेडून केसरा जोडल्यानंतर जा गावात राहता त्याची मोळी बांधून त्याची साठवणी केली जाता, त्याका म्हणतो उडिया.
हां, ता ह्या उडिया त्याका. हे आता पिशी भरलेली या रवलेली. आता हे बॉडी काढल्या ना, बॉडी येतो नाही रवले तर माका वाटतं हे चड्डी काढतलो हा.
हा चड्डी काढू होई.
त्याच्यावर बघा तुम्ही.
बघा तुम्ही, मनोरंजक होणार आहे पुढचा व्हिडिओ. पपल्याची बॉडी काढून झाली, आता चड्डी रवली.
हा, चड्डी रवली हा, ती भरली तर मग काय करणार, मग तुम्ही काय बघूचाच नाही.
मग काय करणार, मग ठेवून जाऊ. आईला
चार रवले, बघूया भरता का बॉडी. वाटत नाही आता, वाटता चड्डे घात घालतो असं वाटता. कसं कसं तरी एक भर, नाही तर कोण लोका बघूची नाही तो हिडवो.
हो शेवटचा नारळ हो भरतोय.
हा हा, बॉडी झाप केले ना,
बॉडीचा धाप झालो खरोखरच. गाडी घालता घराकडे गाठ मारू काय रे?
दाबा नसता तर शिवले नसता, पण तर काय तर नाही घराकडे रावला.
किती नारळांची बॉडी घालता म्हणजे किती जाडा तो.
बघा
मार मारणाचा
पाणी मरणाचा लावता त्याच्यामुळे हे नारळ गावलेले होत.
हो.
बघा कशी वोल किती आहे मुळात ती.
हेच नारळ हेकाच लावलंय काल पाणी.
लय पाणी लय पाण्यामुळे धरलेले होते हे नारळ.
काल काल कराड काढलेला होता, त्याच्यामुळे ते एवढे सगळं. आता ह्या पाणी लावू काय, लावूक नाही हो.
पावसात मरणाचा पाणी घालता.
<laughs> हो. हे बाहेर ठेवते हा.
त्याच्यामुळे हे पोपळी बघा काही मुळात धरली आहेत वाटता.
मुळातच धरले.
हा.
मेली हो, हे ग. हे का?
हे आता ह्या पोपळींका मुळात धरले आहेत. हे इलायती पोपळी होत.
तुझ्या आईला त्याच्या. अरे दोरी आहे.
ह्यो माडी एक लावलो हा.
बांध आहे आज. दोरी आहे.
तो मोठा तो पाय पासान तो पाणी घालीत नाही, हा फक्त नारळ धरले का काढू घेता.
तर नारळ धरले का काढू घेता.
ते पावसात मी शिपलेलं आहे त्याच्यामुळे हे एवढे गावले होत.
पावसात धो धो पाऊस पडत होतो आणि मी खाली पाणी लावी होतो.
पाणी पाणी घाल.
हो. काय सांगशील? चला तर मग आता जाऊया लवकरात लवकर घरात जाऊया, देवळात जाऊचा. आता वत खरे देव कसे वततात ते बघूचे. चल मग नंतर देवळाकडे भेटाया.